रोहिदास महाराज यांचा 692वा जयंती महोत्सव साजरा केला संपूर्ण भारतामध्ये. या संतांच्या जन्माच्याबद्दल दोन संकल्पना आहेत, 1398 या 1569. आणि म्हणून निश्चित तारीख नसली आणि म्हणून बऱ्याचशा वेळेला कोणी 12 फेब्रुवारीला, कोणी 19 फेब्रुवारीला, कोणी 17 फेब्रुवारीला अशा प्रकारची त्यांची जयंती साजरी करतात. बिहारमध्ये दादा बिस्तर मला वाटतं त्यांच्या जन्मगाव आहे. त्यांचे आई वडील चर्मकार, म्हणजे चर्मकार समाजामध्ये जन्मलेले. आता तुम्हाला माहिती, चर्मकार ते सगळ्यांना सांगावंच लागतं. परंतु या संतांनी मात्र तथागत भगवान गौतम बुद्धांचा संपूर्ण धम्म आपल्या दोह्यातून, आपल्या आचरणातून, म्हणजे साऊथ ते कन्याकुमारी पाकिस्तानपर्यंत तिथपर्यंत आज तुम्ही जर गेलात तर दादांना सगळं माहिती आहे आमच्या, कारण हा एकमेव संत जगातला आहे की त्याची 1200 किलोची सोन्याची पालखी आजही पंजाबमध्ये आहे. आणि हे लक्षात घ्या, हे संत एवढे महान होते संत. या संतांनी वेदाला पण सांगितलं, वेदही झूठा ब्राह्मणही झूठा. संत रोहिदास म्हणतात, वेद भी झूठा ब्राह्मण भी झूठा, झूठा उनका कर्म. त्यावेळेला जिथे जिथे सनातन धर्मा म्हणून पुढे आला, हिंदू धर्म पुढे आला आणि हिंदू धर्मामध्ये ही पाखंडीपणा जिथे झाली त्या पाखंडीला या माणसाने, या संताने, महान संताने संपूर्ण आपल्या दोह्याने संपूर्ण जगाला, म्हणजे भारतीय माणसाने, जगाची प्रश्न मी नाही करत, पण जगामध्ये सुद्धा, अगदी ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असेल, आपला जो नागासाकी आणि हिरोशिमाला बॉम्ब टाकला ते हिटलर सुद्धा चर्मकार होते, हे लक्षात घ्या. कॅनेडी सुद्धा चर्मकार होते. हे मोठमोठे जेवढे या विश्वामध्ये झालेले जेवढे मोठे पुढारी किंवा जे नेते आहेत ते सर्व चर्मकार आहेत, लक्षात घ्या. तर अशा प्रकारचा हा संत होता या भारतामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा अनुयायी असणारा, परंतु दुर्दैवाने त्यांच्या समाजाने ज्याला त्यांना मानलं गेलं, म्हणजे चर्मकार म्हणून ज्या लोकांनी हे केलं, जसं आपण मार म्हणून होतो, परंतु बाबासाहेबांनी 1956ला आपल्याला दीक्षा दिली, आपण सर्व कन्वर्ट झालो आणि आज या सगळ्या सुटाबुटामध्ये सुंदर अशा सफेद शीतल कपड्यामध्ये आज आपण दिसतो. तीच वृत्ती त्यांच्यामध्ये होती. अगदी या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी या दोह्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यावेळेची सुद्धा परिस्थिती केली, राजा लोकांना पण तेच सांगितलं की ऐसा चाहूं राज में जो सबन को मिलो अन्न, छोटन बडन सब साथ साथ बैठे तब हो रोहिदास प्रसन्न. रोहिदास प्रसन्न कधी होईल?
माणूस कधी प्रसन्न होईल? एक माणूस दुसऱ्या माणसाला जेव्हा आपला माणूस समजेल, आपल्या बाजूला बसेल, त्याच्याबरोबर जेवेल, त्याच्याबरोबर व्यवहार करेल, त्याच्याबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम करेल, त्यावेळेला त्यामध्ये असणारे नेते किंवा त्यावेळेची जी गोष्ट असेल त्यावेळेला तो माणूस शांत होतो. माझ्यासारखा आता माणूस असेल, मला असं वाटलंय की मी सर्वांनाच घेऊन, मी एकालाच घेऊन गेलो तर मी माणूस होणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की माझी प्रसन्नता कधी होईल, मी जे जे सांगतोय ते माझं मन मला कधी प्रसन्न करून दे की ऐसा चाहू राज में, या राजमध्ये असं आलं पाहिजे. तथागत भगवान बुद्धांनी पण तेच सांगितलं आणि तेच बुद्धांचं तत्व संत रोहिदास महाराजांनी अगदी पंजाबवर, आज तुम्हाला पंजाब चर्मकार लोकांना वेगळ्या पद्धतीने दादा सांगतील, वेगळं काहीतरी नाव आहे त्यांचं, ते चर्मकार म्हणत नाही, ते काय म्हणतात आता काहीतरी त्यांना शिंचके शिंती शिंते काहीतरी असे बोलतात ते, असं पंजाबमध्ये. आणि हा एकमेव असा संत होऊन गेला, संतांचा संत, संत शिरोमणी, म्हणजे संतांमध्ये अत्यंत श्रेष्ठ असणाऱ्या नामदेवपासून पेक्षाही जास्त की संतांच्या डोक्यातलं शिरोमणी हिरा एवढं याच्यामध्ये झालं होतं. यांना सांगितलं की लोक आता सांगतात, मी बऱ्याचशा चर्मकार समाजामध्ये मी वावरत असल्यामुळे ज्यावेळेला जयंती असतात त्यावेळेला असं केलं, असे मग सांगितले, त्याला सांगितलं, देवाने सांगितलं दाखव तुझ्यामध्ये कुठला देव आहे. यांनी पोट फाडलं, जानवं घातलं होतं म्हणे, तर पोटाची आतडी काढल्याने जानवं काढून असं केलं, पोट फाडल्यावर संपला माणूस, जानवं काढलं, आतडी काढले. आतल्या आतड्याचं कधी पण विज्ञान असं सांगतं की आतड्याचं प्रसरण झालं की त्याला काढून घेतलं की ते पुन्हा त्या पद्धतीने होत नाही. तुम्ही बकरे बिकरे खाताना बघता ना, ओझडी आणता तेव्हा, हा ही गोष्ट आता हे सांगण्यात आले ते तुम्हाला माहिती आहे, पण या गोष्टी आहेत की हे झूट आहे सगळं. संत रोहिदास महाराजांच्या कर्मभूमीमध्ये किंवा त्यांनी केलेलं हे जे कर्म आहे त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हे सगळं जे काय आहे आत्ताचं साहित्य, मोठमोठे लोक संत रोहिदासांचं साहित्य लिहितात आणि एवढे मूर्ख आहेत, एवढे मूर्ख आम्ही कधी पाहिलेच नाही. तेही आज ते आक्षेप करतात की देव, धर्म, जात, पंथ या सगळ्या गोष्टी आहेत असं ते सांगतात. वेद आहे, वेद होते, मी नाही बाबासाहेबांनी वेदावर प्रचंड मोठा अभ्यास करून वेदांना एकदम खाली पाडून टाकलेला आहे. ते हे वेद हे मानवी जिथे जिथे मानव जो समजतो, जो बुद्धी अत्यंत बुद्धिवान असणारा मानव आहे, त्याच्यामध्ये जर भेद निर्माण केला तर मानव मानव म्हणून गणला जात नाही. बाबासाहेबांनी हेच सांगितलं की एका माणसाला दुसऱ्या माणसाने माणूस म्हणून समजलं नसेल आणि त्याच्यामध्ये जर फारकत केली की ह्या जातीचा त्या जातीचा, शेवटी जात काही नाहीये. शेवटी मी सांगतो तुम्हाला, तर सरांना पण बोलायचं आहे की त्याने सांगितले एक जातीचं एक उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं की केळीची जात तुम्हाला माहिती आहे, जातन जात नान जात तीन जात जैशी केळन के पात. केळी असते ना, केळीचा खोंब असतो बघा, तो कांब असतो ना केळीचा तोडा, काहीतरी सत्यनारायणाच्या पूजेला आणतात आणि तो तोडून बघा आणि तो काढत राहिला नुसता, त्याला ती सालीच साली दिसतात शेवटपर्यंत साल, अगदी शेवटचा क्षण संपेपर्यंत. एवढे मोठं झाड असेल ना ते सालन साल, म्हणजे अशी जात आहे, ही जात कधी जात नाही. मग तुम्हाला माहिती असेल, वर्तक कॉलेजचे प्राध्यापक होते तांबे सर ना, सिद्धार्थ तांबे सर, हा जात हा, जात नाही जात असं त्यांनी ते हे लिहिलेलं आहे. मस्त नाटक आहे, त्याच्यावर मोठं चांगलं आर्ट त्याच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. तर ही जात असे, जातन में जात जैसी केलन की बात, चोर चोर के जात तो पेरेची शेवटची जात. जी पात आहे शेवट कधी जात नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून संत रोहिदास महाराज म्हणून आम्ही बौद्ध समाजाचे, आम्ही बौद्ध समाज घेतला किंवा आम्ही धारण केला, बाबासाहेबांनी आम्हाला 1956ला दिला, तर आम्ही आपल्या सगळ्या म्हणण्यामध्ये किंवा आपल्या प्रास्ताविकामध्ये सुद्धा आपण संतांचे संत संतशिरोमणी रोहिदास महाराज म्हणतो. कारण ते अभिमानाने म्हणायला पाहिजे, त्या माणसाने, त्या संताने आपल्या भारतामध्ये, पुऱ्या भारतामध्ये वेदावरती आणि या शास्त्रावरती खूप मोठं प्रगाढ म्हणजे त्यांनी विरोधाभास निर्माण विरोध केला होता. आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या या संपूर्ण प्रज्ञा, शील आणि करुणेला त्यांनी प्रमाण मानलं होतं. परंतु दुर्दैवाने या समाजामध्ये त्यांना राता त्यांचा खून करण्यात आला. संत रोहिदास महाराजांचा सुद्धा खून केला. म्हणजे एवढा मोठा संत की ज्याला संपूर्ण विश्वामध्ये मानलं जातो, त्या संताचा सुद्धा या भारताच्या भूमीमध्ये खून झालेला आहे, लक्षात घ्या. त्यांच्या आई आणि वडिलांना जाळून मारलं, शटर बंद करून आतमध्ये आग लावून टाकली, आतमध्ये ते दोघंही मरून गेले. तर अशा प्रकारचे संतशिरोमणी रोहिदास महाराज हे अत्यंत म्हणजे नावाजलेले संत आणि त्यांनी मानव जीवनामध्ये एक अत्यंत चांगला असा मौलिक असा विचार दिलेला आहे. ही मानव जात आहे, ही मानव जात कुठल्याही जातीपातीची नाही, याच्यात दोनच जाती, एक स्त्री आणि एक पुरुष आहे. जे जे ते कर्म आहे, जे जे जसं कर्म करा, जैसे जैसे पेरिले तैसे तैसे उगविले, बोलण्यासारखे उत्तर येते, मग कर्कश का बोलता हो? आपण सगळ्यांना म्हणतो, आपल्या माझ्या बहिणीला या माझ्या माताजींना मी सांगू इच्छितो की जे जे पेरता, गहू पेरून तांदूळ येणार का? अपेक्षित नाही आपल्याकडे. गहू तर गहूच येणार आहे. तांदूळ पेरून गहू पेरून तांदूळ नाही येणार, तांदूळ पेरून गहू येणार नाही. मग आपण एखाद्याला म्हणाल काय ग, तर ती म्हणत काय ग, त्याशीच म्हणणार का ताई कशी आहे, ती पण म्हणत ताई तू कशी आहेस. म्हणजे जे जे पेरिले तसे उगवले, बोलण्यासारखे उत्तर आले, मग कर्कश का बोलता? मग बोलू नका, कर्कश कधीच बोलू नका. आयुष्यामध्ये गोडी ठेवा, शब्दामध्ये ठेवा, वाणीमध्ये ठेवा, मैत्रीमध्ये ठेवा. या गोडी झाल्या नाही तरी असल्या संत बरेच दिवस फिरून फिरून गेली, 15 दिवस मी प्रवासातच आहे. ती 2 आठवडे मी आलो नाही, रविवार आठवड्यामध्ये रविवार, पण त्याच्या इन बिटवीन मला मिळालं, हे केलं. इथे 2-3 वेळा आम्ही आर्कॉलॉजीचे पण अधिकारी घेऊन आलो. पण मी शिर्डी, दादाना शिर्डी, त्याच्यानंतर पिंपळवाडी, पिंपळगाव, त्यानंतर आपल्या याला कोपरगाव, इकडे आमचं जो परिषद चालू होते आणि काल परवा दिवस परिषद संपली. आज येणार होतो, पण आता नशीब आज रविवार आला, परंतु आणखी 2 दिवसांनी आला असतं तर 2 दिवसांनी मी आता रत्नागिरीला परत जाणार आहे. तर असा प्रवास असल्यामुळे सर्दी नाही पण कफ एवढा झालेला आहे, तर मी औषधं घेऊन सुद्धा म्हणजे अशी आता दादाने सांगितलं ज्येष्ठीमधली ज्येष्ठी माझे शेण नसतं, तर या खरोखरच एक चांगलं, आता तुम्हाला माहिती आहे, या फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या 12 तारीखपासून फेब्रुवारीच्या आजच्या दिवसापर्यंत सगळ्या महामातांचा सुद्धा जन्मदिवस झाले. माता म्हणजे शूरवीर माता जिजाऊ 12 जानेवारी, त्याच्यानंतर आपला सावित्रीबाई फुले 3 फेब्रुवारी आणि काल 12 याला माता रमाईंचं 7 तारीखला. अशा ह्या जयंती आम्ही केल्या. परवा दिवशी मला वेळ मिळाला म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये आम्ही बुद्धस्तूपाजवळ, बुद्धरूपाजवळ आम्ही त्या जयंत्या तिन्हीच्या तिन्ही केलेल्या. तर अशा प्रकारचे हे अत्यंत पवित्र मास आहे. या मासामध्ये ह्या महामानवांचं आपण जागरण करायला पाहिजे. आणि आजपासून ह्याच्या पुढे नाही तर आता आपल्या समाजामध्ये सुद्धा संत रोहिदास महाराजांची जयंती व्हायला पाहिजे. आणि म्हणून आपण बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो. सार्वत्रिक हे जेवढे संत आहेत त्या लोकांच्या सगळ्यांच्या जयंती आपण एकाच वेळी 14 एप्रिलला करतो. तर ह्या लोकांचं जे वाचन आहे, या लोकांचं जे लिखाण आहे, यांनी केलेलं काम आहे, ते काम आपण सर्वांनी वाचलं पाहिजे. ह्याच्यातून काय मिळतो आपल्याला? काही धन दौलत काही भेटत नाही, परंतु माणूस म्हणून बनण्याची ही कृती मिळते यांच्या शब्दातून. आणि म्हणून आपल्याला ही वाचलं पाहिजे. आमच्या संत रोहिदास महाराजांना मी त्यांना अभिवादन करतो आणि त्यांची मला वाटतं 692वी जयंती आहे, सर, 600 म्हणून, कारण त्यांचा दिवस जन्माचा तारीख नाही, 13व्या शतकात की 15व्या शतकात, 1569 आणि 1398 अशा प्रकारच्या दोन तारखा त्यांच्या आहेत. त्यामुळे मी माझ्या सर्वांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना लाख लाख अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझं ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.